आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. पुण्यामध्ये झिकाचा आणखी एक रुग्ण पॉझिटिव्ह आला असून आता एकूण रुग्णांची संख्या चार झाली आहे. मुंढवा येथे एका सत्तेचाळीस वर्षाच्या महिलेला झिका झाला होता. तिचा अहवाल एक जून रोजी खासगी प्रयोगशाळेमध्ये पॉझिटिव्ह आला होता. आता तिच्याच मुलाचा अहवाल शुक्रवारी पॉझिटिव्ह आला आहे. त्याची तब्येत स्थिर झाली असल्याची माहिती महापालिकेच्या प्रभारी आरोग्य प्रमुख डॉक्टर कल्पना बळीवंत यांनी दिली आहे. याआधी एरंडवणे येथे एक डॉक्टर आणि त्यांची पंधरा वर्षांची मुलगी असे दोन रुग्ण झिकासाठी पॉझिटिव्ह आले होते. त्यानंतर मुंढवा येथे महिला पॉझिटिव्ह झाल्याची माहिती महापालिकेच्या आरोग्य विभागाला मिळाली. आता या कुटुंबातील सदस्यांचे नमुने तपासणीसाठी राष्ट्रीय विषाणू विज्ञान संस्थेकडे पाठवले असता तिच्या मुलाला देखील लागण झाल्याचे समोर आले. दरम्यान झिकामुळे नागरिकांनी घाबरून जाऊ नये. सर्वसामान्य नागरिकांनी, खास करून गर्भवती महिलांनी डासांपासून काळजी घ्यावी असे आवाहन करण्यात आले. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.